नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. एक रात्रीत मालामाल बनवेल लसूण, भिकारीसुद्धा होईल करोडपती. एवढी प्रचंड ताकद या लसणामध्ये आहे. जणू काही पैसा खेचण्याची मशीनच आहे हा लसूण. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या घरात सुख आणि शांती हवी असते. सर्वजण घरात वाद आणि संघर्ष होऊ नये यासाठी प्रयत्न करतात, परंतु वाद होणे स्वाभाविक आहे आणि कधीकधी ते मोठे होतात. यामुळे घरातले वातावरण बिघडते आणि सुख आणि शांतता विस्कळीत होते. परंतु तुम्हाला माहिती आहे का की कधीकधी वास्तू देखील घरातील समस्यांना कारण बनू शकते. यामुळे वास्तूनुसार स्वयंपाकघरात केलेले काही चुका अशांत निर्माण करू शकतात. यामुळे केवळ घराचीच शांतता भंग होत नाही, तर कुटुंबातील सदस्यांवरही आणि त्यांच्या आरोग्यावरही परिणाम होतो. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. घरात शांतता राखण्यासाठी स्वयंपाकघरात कोणत्याही गोष्टी ठेवू नयेत, हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. याचबरोबर किचनमध्ये जिथे अन्नपूर्णा देवीचा वास असतो असे ठिकाण पण कधीकधी किचनमध्ये आपल्याकडून काही चुका होत असतात. या चुका झाल्यामुळे घरात आणि किचनमध्ये नकारात्मकता निर्माण होऊ शकते आणि ती नकारात्मकता जेवणामधून आपल्या शरीरात प्रवेश करते. काही चुका होऊ नयेत, आपण आपल्या स्वयंपाकघरात विशेष लक्ष देण्याची गरज असते, कारण कोणत्याही प्रकारची चूक आपल्या हातून होऊ नये याची काळजी आपल्याला घ्यावी लागते. चला तर मग घेऊ जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या वस्तू ज्या किचनमध्ये ठेवू नयेत. काही घरांमध्ये स्वयंपाकघरात देवघर बनवले जाते. लोकांचा असा विश्वास आहे की स्वयंपाकघर हे आई अन्नपूर्णा यांचे स्थान आहे आणि अग्निदेव देखील तेथे निवास करतात. परंतु वास्तूनुसार स्वयंपाकघरात कधीही मंदिर बांधू नये, कारण स्वयंपाकघरात सात्विक आणि तामसिक अन्न दोन्ही शिजतात. या अन्नात कांदा आणि लसूण याचाही समावेश असतो. त्यामुळे स्वयंपाकघरात कधी मंदिर असेल तर त्याचा नकारात्मक परिणाम होतो. तसेच कारण किचनमध्ये भरपूर गोष्टी केल्या जातात ज्याने देवांना तिथे त्रास होऊ शकतो. त्यामुळे घरात जागाच नसेल आणि फक्त किचनमध्ये जागा असेल तर तुम्ही देवघराला पडदा किंवा दरवाजा लावून घ्या. देवघर किचनमध्ये उघड्यावर देवघर करू नये. कचऱ्याचा डब्बा कधीच किचनमध्ये ठेवू नका, याने खूप जास्त प्रमाणात नकारात्मकता निर्माण होते. यामुळे घरात वादविवाद होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही किंवा घरात वारंवार खटके उडत असतात, मग परिणामी नात्यात दरी निर्माण होते. याचबरोबर लोक काम करत असताना भांड्याला थोडासा तडा जातो, भांड्याला थोडासा तडा जातो आणि असे असून तुम्ही ते वापरता. परंतु वस्तू वास्तूनुसार तुटलेली फुटलेली भांडे ही घराची आर्थिक स्थिती घ बिघडवत असतात. घरातील प्रमुखाच्या प्रमुखाच्या डोक्यावर कर्ज वाढत असते. तसेच सदस्यांमध्ये परस्पर मतभेद देखील वाढत असतात. वास्तुशास्त्रानुसार सर्वात महत्त्वाचे म्हणजे टॉयलेट किंवा बाथरूम चुकूनही किचनमध्ये नसावे किंवा त्याचे दरवाजे किचनच्या दिशेने उघडता कामा नये. तुमच्या घरात सुद्धा अशी परिस्थिती असेल तर ताबडतोब यात बदल करा. तसेच वास्तुशास्त्रानुसार अशा अनेक वस्तू आहेत ज्यामध्ये तुटकी फुटकी भांडी किंवा जुने भंगार जर तुमच्या घरामध्ये असेल किंवा गॅसच्या खाली म्हणा गाळ्यावर असेल तर तो सुद्धा तुम्ही तिथून दूर करा, कारण याने सुद्धा नकारात्मकता तुमच्या घरात निर्माण होते. याचबरोबर बरेच लोक स्वयंपाकघरात औषधी ठेवतात, जे चुकीचे आहे. वास्तुशास्त्रानुसार औषध कधीही स्वयंपाकघरात ठेवू नये. असं केल्याने आजार वाढण्याची शक्यता असते. असं म्हटलं जातं, खराब आरोग्यामुळे उपचारांमध्ये बराच पैसा खर्च होतो, यामुळे घरात आर्थिक समस्यांनाही सामोरं जावं लागतं. अशाच प्रकारची माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi All Update या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.